तुझ्याकडेच बघणार ती, माझ्याकडे नाही बघणार. रस्त्यात तुझ्यावरच बघते ना, तुझ्याकडे तिचं लक्ष आहे. पिल्लावाली आहे ती.
तेव्हा ती बघते.
तेव्हा ती तुझ्याकडे बघते आणि तू पण तिच्याकडे बघतो. डोळ्यात डोळा घालून बघतोयस, डोळ्यात डोळा घालून. पिल्लावाली आहे रे.
अरे भीती वाटते आईला, ती चावली ना.
हम्म, हम्म, हम्म.
काठी पाहिजे, काठीशिवाय फायदा नाही.
ए बाय, कुठे चाललीस तू? सड्यावर, सड्यावर चालली ती. हा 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 हा, कसरत, खरी कसरत. ती बघ, ती बघ, ती पिल्ल आहे तिच्या ह्याच्यामध्ये.
खेकडा गँग, खेकडा गँग. एक डेंगा पकड.
हा तू पकड, मी कशा पकडू? मी मोबाईल पकडू नाही. बघूया ना तू कसं काय पकडतोस ते, काय करतोस ते. तेच मी मजा बघतोय. तुझ्यात दम आहे किती तो मी अरे हा शाबास यार. नाही नाही, तुला झेपणार नाही, तिला सोडून दे, तू जाऊन दे, ती ती तिच्या मार्गाने जाऊन दे. ऐक ए ऐक, तिला जाऊन दे तिच्या मार्गाने.
कशाला?
नाही नाही, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. मग पकड, तुझ्यात दम असेल तर पकड, नाही तर तिला तिच्या मार्गाने जाऊन दे.
रस्सा होईल.
रस्ता तर होणारच गोष्टीच आहे, पण तुला जर झेपत नसेल तर सोडून दे, जाऊन दे तिला. जाऊन दे रे, सोडून देस, सोडून देस रे, जाऊन दे. तुला नाही झेपणार ते पकडाय.
थांब ग जरा, अशी थांब ग, उभी राहा.
पिल्लं बघ काय ते, बाप रे माझ्या, बरीच पिल्लं आहेत. हा
पाणी पाहिजे.
मेन म्हणजे एक काम कर, पाण्यात सोडून देस तिला, जाऊन दे.
हां
रस्त्यावर कशी कोणतरी तिला गाडीखाली जाऊन मरू शकते, तर तिला माझ्या माहितीनुसार तू इकडे सोडून देस, जाऊन दे तिला, जीवदान देस. मी सांगतो ते ऐक. पाण्यात सोड, हां सोड तिकडे नेऊन एका ठिकाणी, चांगल्या ठिकाणी सोड. हा पुढे सोड तिकडे जाऊन, जाऊन दे तिला, सोडून देस. पिल्लावाली आहे ती. हां जा, कारण रस्त्यावर कोणीतरी गाडी खाली गेली असती आणि मेली असती.
जा, bye bye, tata
Okay, bye bye, tata tata. हां आता तिला कसं समाधान झालं, जाऊन दे पाण्यामध्ये.
टाटा.
गेली काय? जाऊन दे. चला मग मंडळी, तुम्हाला वाटलं असेल आम्ही खेकडा पकडून घरी घेऊन जाऊ, पण नाही, आम्ही त्याला एक जीवदान दिलेले आहे. आणि ते चांगलं काम घडलं आहे ते ऋषा सुर्वे यांच्या हातून.
हो बाबा.